पुणे महानगरपालिकेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची आता तयारी पूर्ण झालेली आहे. इच्छुक उमेदवारांना अर्ज देण्याचं काम सुद्धा सुरू झालं आणि पहिलाच अर्ज आज तात्यांना दिलेला आहे आणि अर्थात रुपेश दादा सुद्धा सोबत आहे. काय सांगाल तात्या, पहिला अर्ज मिळालेला आहे, कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जाणार आहात शिवसेना म्हणून?
शिवसेना म्हणून आम्ही या निवडणुकीसाठी तयारीत आहोत. मनसेसोबत युती होईल याची पूर्णपणे शाश्वती आहे, परंतु आमचे दोन्ही शहराध्यक्षांकडे ज्या ज्या चार चार विधानसभाच्या जबाबदाऱ्या आहेत त्याच्यामध्ये सगळ्या विधानसभे आठ विधानसभा मिळून आमच्याकडे आता दोनशे अठरा इच्छुकांनी फॉर्म भरलेले आहेत. आज त्यांना पहिल्यांदाच शहराध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये फॉर्म देण्याचं काम झालं आहे आणि मला वाटतं की मी आणि माझा मुलगा आम्ही ज्या प्रभाग क्रमांक अडतीस आणि प्रभाग क्रमांक चाळीस त्या कात्रेच्या दोन प्रभागांमध्ये जिथं आम्ही इच्छुक आहोत तिथं दोन्ही शहराध्यक्षांच्या हस्ते आम्हाला दोघांनाही आम्ही फॉर्म घेतलेले आहेत. आज
माझ्याबरोबर शहर प्रमुख सुद्धा आहेत. आपण जर बघितलं तर आता युतीची चर्चा एका बाजूला सुरू आहे, दुसरीकडे इच्छुक तुमच्या पक्षामध्ये इतक्या जास्त मोठ्या संख्येने आहेत, कशा पद्धतीने नियोजन होईल यासाठी?
मुळामध्ये शिवसैनिक हा नेहमी तयार असतो. येणारी निवडणूक ही आमच्यासाठी काही नवीन नाही आहे. उलटी ह्या वेळेची निवडणूक खऱ्या अर्थानं आमच्या अस्तित्वाच्या संबंधाची निवडणूक आहे आणि ज्या प्रत्येक कार्यकर्त्याला आपलं अस्तित्व दाखवण्याची ही निवडणूक आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये शिवसेना ही अतिशय चांगल्या ताकदीनं आपले नगरसेवक निवडून आणतील याच्यात खात्री आहे आम्हाला.
संजयजी, कशा पद्धतीने तुम्ही आत्ताचं नियोजन केलेलं आहे आणि काय नेमके मुद्दे घेऊन पुढे जाणार आहात?
शिवसेना सातत्यानं मुद्दे घेऊन रस्त्यावर उतरतीये. या भारतीय जनता पार्टीच्या भ्रष्टाचाराला आणि त्यांच्या कामकाजाला पुण्यातली नव्हे तर MAHARASHTRAतली जनता वैतागली आहे. कायम भ्रष्ट कारभार त्यांनी ज्या ज्या ज्यावेळी केला तो आम्ही त्यांचा आम्ही रस्त्यावर त्याच्यावर आवाज उठवलेला आहे, जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याच आंदोलनाच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्ता तावून सुलाखून तयार झाला आहे. म्हणून आमच्याकडे आत्ताच तात्यांनी माझ्याकडे आकडेवारी दिली की दोनशे अठरा इच्छुक उमेदवार आमच्याकडे आहेत, आठही विधानसभा मतदारसंघ मिळून पुणे शहरामध्ये. तर दोनशे अठरा उमेदवारांमधनं आम्हाला उमेदवारी कशी द्यायची हा मोठा प्रश्न आहे. युती आघाडीचा निर्णय हा मगाशी सांगितल्याप्रमाणे वरती होईल, पण आत्ता तरी कार्यकर्त्यांच्या मनात काय आहे, कुठे कुठे कोणाला लढायचंय, कुठल्या गटात लढायचंय, रिझर्वेशनप्रमाणे कशा भूमिका असतील हा अभ्यास आम्ही करतोय आणि त्याप्रमाणे आम्ही सगळे भूमिका आम्ही वरिष्ठांकडेही मांडू.
जरी वरती युतीचा निर्णय होणार असेल तरी स्थानिक कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालंय का दोन्ही?
शंभर टक्के मनोमिलन झालेले आहे. मराठीच्या मुद्द्यावरती गेल्या अनेक दिवसापासूनच शिवसेना आणि मनसे आम्ही एकत्र आहोत, त्यामुळं दोघांची विचारधारा एकच आहे. त्यामुळं आणि सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंना मानणारा दोन्ही वर्ग आहे.
त्यामुळं आमचं मनोमिलन झालेलं आहे. म्हणजे आमच्यामध्ये जे काय होतं ना ते मतभेद आहेत, मनभेद नाही आहेत. त्यामुळं मतभेद आम्ही एकमेकांचे संपवून लवकरच आम्ही दोन्ही मनसे आणि शिवसेना पुण्यामध्ये एकत्र मीटिंग घेऊन आमच्याकडे जे जे इच्छुकांनी आता शहराध्यक्षांनी सांगितलं की आमचे इच्छुक आम्ही त्यांच्याकडे देऊ आणि त्यांच्या मतदारसंघामधून कुठल्या कुठल्या मतदारसंघात मनसेकडनं किती इच्छुक आहेत, बाकीच्या पुढच्या ज्या काही युती आघाड्या आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भात असेल, काँग्रेसच्या संदर्भात असेल, ते वरिष्ठ लेवलला निर्णय घेतले जातील. परंतु सध्या तरी आम्हाला दोघांना एकत्र येण्याचे संकेत आहेत.
हे सगळं जरी असलं तरी दुसरीकडे वोट चोरीचा मुद्दा असेल किंवा मग प्रारूप ज्या मतदार याद्या आहेत त्यांच्यातला जो काही घोळ असेल या सगळ्यावरती काही करणार आहात, कारण सातत्याने बोललं जातं.
आमच्या अनेक प्रभागामधनं दुबार मतदार असतील किंवा दुसऱ्या प्रभागातले बाहेरचे उमेदवार या प्रभागात ओढून आणले असतील, प्रभागाची चतुर्सीमा ठरलेली असताना सुद्धा शेजारच्या प्रभागातले मतदार ह्या प्रभागात नोंदले गेलेत, त्याच्यावर हरकत घेण्याचा कालचा दिवस शेवटचा होता. आमच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी त्यावर हरकत घेतली. मी स्वतः सुद्धा माझ्या प्रभागात हरकत घेतलेली आहे आणि त्यावर प्रशासन काय निर्णय घेते, सुनावणी तर होणार नाही, त्यांनी डिक्लेअर करून टाकलं, डायरेक्ट त्याच्यावर निर्णय देऊन टाकतील. पण निर्णय असा असावा की तो निवडणुकीला मारक नसावा, निवडणुकीला तारक असावा, की जेणेकरून चांगल्या वातावरणामध्ये स्वच्छ प्रशासनाच्या माध्यमातून या निवडणुका पार पडल्या जाव्यात अशी आमची भूमिका आहे. त्या दृष्टीनं ज्या काही हरकती आहेत त्याचा लवकर निकाल लावला जावा. खरं तर आम्हाला हरकतीसाठी समोर सुनावणीला बोलवायला पाहिजे होतं, पण प्रशासन आणि निवडणूक आयोग आणि सत्ताधारी हे ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. फक्त स्वतःचाच वर चष्मा असावा या भूमिकेतनं ते जात आहेत.
नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका ज्या होत्या अगदी आदल्या दिवशी काही निवडणुका कॅन्सल करण्यात आल्या, मतदान कॅन्सल करण्यात आलं. निवडणूक आयोगाचा थोडासा भोंगळ कारभार या सगळ्यामध्ये पाहायला मिळतोय. आपल्या इथल्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये तरी सगळं नीट होईल असं वाटतं का?
नाही, काय सांगता येत नाही, कारण निवडणूक आयोगच त्यांच्याकडे कामाला आहे का काय असं वाटतंय. कारण माझ्या आयुष्याच्या काळामध्ये कधी मी असं बघितलं नाही की निकालाच्या आधी दोन दिवस निकालाच स्थगिती दिली जाते, निवडणुकीला स्थगिती दिली जाते. म्हणजे अशा पद्धतीचं हे चाललेलं राजकारण हे केवळ भारतीय जनता पार्टीच्या सांगण्यावरून चालले की काय असं आम्हाला वाटतंय. आणि भविष्यातल्या निवडणुका जर व्यवस्थित व्हायच्या असतील तर खरंच निवडणूक आयोगाने बायस राहिलं पाहिजे आणि जनसामान्य म्हणजे ज म्हणजे संविधान वाचलं पाहिजे अशा हिशोबाने या निवडणुका घेतल्या पाहिजेत. कारण आज माणूस माणसाला ओळखत नाही, पण भारतीय जनता पार्टीची माणसं ही निवडणूक आयोगाला चांगले ओळखून आहेत, त्यामुळे त्यांना जे पाहिजे ते करून घेतात.
नक्कीच आपण बघतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आता निवडणुकीसाठी सज्ज झालेला पाहायला मिळतोय. इच्छुकांना फॉर्म सुद्धा वाटलेले आहेत, मात्र तरी सुद्धा मनसे आणि शिवसेनेच्या युतीचा अंतिम निर्णय झाल्याच्या नंतर कोणकोणत्या प्रभागामधून कोण कोण निवडणूक लढवणार हे चित्र स्पष्ट होताना पाहायला मिळेल. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.